अभिजीत पाटील.
अध्यक्ष महोदय, हा बसवेश्वर महाराजांचं स्मारक व्हावं ही साधारण 7 कोटी लोक या देशामध्ये ही त्या ठिकाणी लिंगायत बांधव राहतात आणि त्यांची खूप वर्षापासूनची मागणी आहे. तत्कालीन आमदार कैलासवासी भारतनाना भालके साहेब, आमचे सहकारी मित्र आमदार समाधानदादा आवताडे साहेब हे सातत्यानं पाठपुरावा करतायत आणि तत्कालीन पालकमंत्री देखील इथं विजयसिंह देशमुख साहेब इथं उपस्थित आहेत, आमचे सन्माननीय सदस्य. यांच्या अध्यक्षतेखाली माझा मंत्री महोदयांना प्रश्न एवढाच आहे की 2014च्या समितीमध्ये पालकमंत्र्यांच्या पहिला प्रस्ताव सादर झाला. मंत्री महोदय, 151 कोटी रुपयेचा प्रस्ताव सादर झाला. त्यानंतर आत्ता आपण जशी माहिती दिली 20/3/2017ला 95.66 कोटीला पहिली मान्यता दिली, परत ती बदलली 2019ला 25 कोटी रुपये त्या प्रस्तावाला, पहिला 151 कोटीचा आला, दुसरा आला 95 कोटी 66 आणि परत आला 25 कोटी. मग यासाठी आंतरराष्ट्रीय स्मारक करायसाठी 25 कोटीनं होणार नाही, तर जो मूळ प्रस्ताव होता 151 कोटीचा त्या प्रस्तावालाच आपण मान्यता देणं आवश्यक आहे. या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं, आराखडा तयार करण्यात यावा, त्या ठिकाणी बसव सृष्टी व्हावी, हॉल 300 मीटर उंचीचा, 30 मीटर उंचीचा मोठं त्या ठिकाणी स्टॅच्यू व्हावा, ध्यान मंदिर व्हावं, प्रशासकीय इमारत, ऑडिटोरियम, व्हिज्युअल कल्याण मंडप, त्या भव्य पुतळा, ध्यान मंदिर, महात्मा बसवेश्वरांचं चारित्र्यावर असणारं सर्व वाचन तिथं डिजिटल, अशा पद्धतीचा तो प्रस्ताव होता. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो कमी झालेला प्रस्ताव आहे तो मूळ प्रस्तावाला मान्यता द्यावी. दुसरा, आत्ता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं 25/3/2022ला जागा तहसीलदार साहेबांनी प्रांत कार्यालयाला कळवली आणि 30/3/2022ला प्रांत कार्यालयाने जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलं की ही ही जागा त्या ठिकाणी कृष्ण तलावाच्या जवळची आहे. मग आता 2022 ते 2025 3 वर्ष जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयात त्या ठिकाणी राहतोय आणि आमच्या सुदैवानं आपण दबंग मंत्री आणि आमचे पालकमंत्री असल्यामुळं आणि त्या ठिकाणी आपण स्वतः जर ह्याच्यामध्ये एक फोन केला तर हा प्रस्ताव लगेचच इथं अधिवेशन संपायच्या आत येईल आणि आपण सांगितलं तर लगेच मंजुरी पण मिळेल. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तत्कालीन पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती, ती रद्द झाली. परत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती रद्द झाली. आता समितीच त्या ठिकाणी अस्तित्वात नाही, तर ती समिती येणाऱ्या 2 दिवसात स्थापन करावी, जेणेकरून ती समिती स्थापन होणार का आणि समिती स्थापन झाल्याशिवाय त्या ठिकाणी पुढचा मार्ग मिळणार नाही. तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की समिती कधी स्थापन होणार आणि संत चोखामेळाच्या बाबतीत आमचे सहकारी सन्माननीय सदस्य आमदार साहेबांनी सांगितलं तसं 358 अभंग त्या ठिकाणी लिहिलेत आणि पंढरीच्या पांडुरंगाला संतभूमी मंगळवेढा हा पहिल्यापासून वारसा आहे. तर ह्याच्या स्मारकासाठी जी आता मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जागा आहे, शाळा आहे, ह्यांना त्या ठिकाणी स्थलांतरित करता येईल का आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होऊ शकतं आणि आपण त्या ठिकाणी पुढाकार घेतला तर मंत्री महोदय हा होऊ शकतो. आणि 2021 मध्ये पण त्या ठिकाणी भारतनाना भालके साहेब वारल्यानंतर अजितदादा पवार साहेब अर्थमंत्री साहेबांनी घोषणा केली होती, परंतु याचं काम झालं नाही, तर कधी होणार याबाबत.
प्रश्न विचारा, प्रश्न.